पाहिली का प्रीती अशी जगी कधी स्वप्नी तरी, वाहिले का सर्व जिणे तुवा त्याच्या पदावरी, तुवा त्याच्या पदावरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मार्क शुभवर्तमान अध्याय पाच व वचन सत्तावीस व अठ्ठावीसमध्ये असे लिहिले आहे. येशूविषयीच्या गोष्टी ऐकून ती त्या गर्दीत शिरली आणि त्याच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राला शिवली, कारण ती म्हणत होती, केवळ ह्याच्या वस्त्राला शिवले तरी मी बरी होईल. आणि ती स्त्री प्रभू येशू ख्रिस्ताच्या वस्त्राला शिवली व तिचा बारा वर्षापासून असलेला रक्तस्रावाचा रोग बरा झाला. आम्हाला जरी शारीरिक रोग नसला, परंतु बायबलप्रमाणे सर्वांनी पाप केले आहे आणि सर्व मानवजातीला पापक्षमेची गरज आहे, कारण पापामुळे कोणताही मनुष्य स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकणार नाही. म्हणून सर्व मानवजातीला पापक्षमा मिळावी यासाठी प्रभू येशू ख्रिस्त, जो देव असून मानव होऊन ह्या जगात आला व सर्व मानवाचे पाप स्वतःवर घेऊन पापाबद्दलची खंडणी स्वतः मरण सहन करून भरून दिली. प्रत्येक मानवाला पापापासून सुटण्याचा मार्ग खुला केला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू असे करून ठेवले आहे. आणि जो कोणी त्या रक्तस्रावी स्त्रीप्रमाणे स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याला सार्वकालिक जीवन मिळेल व तो अग्नीच्या सरोवरापासून वाचेल. देव करो त्या रक्तस्रावी स्त्रीप्रमाणे स्वतःच्या पापाची जाणीव होऊन प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे मन आपणास देव.